श्री स्वामी समर्थ. खंडोबाचे नवरात्र सुरू होत आहे. या नवरात्रामध्ये सहा दिवस घटस्थापना केली जाते, तर काही ठिकाणी ही घटस्थापना करत नाही. जर तुम्ही घट बसवत नसाल तर या काही गोष्टी आहेत, तुम्ही जर केल्या आणि नियमांचे पालन केले तर शंभर टक्के महादेव म्हणजेच आपले खंडोबा आहेत ते भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतात. तुमच्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी हे अत्यंत प्रभावी दिवस आहेत. त्यामुळे काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. या सहा दिवसांमध्ये आपल्याकडून हे झाले पाहिजे. काय करायचे तर खंडोबाची आपल्याला जमेल तेवढी सेवा करायची आहे. महादेवांची देखील सेवा करायची आहे, कारण खंडोबा हे साक्षात महादेवाचं रूप आहे. ज्याप्रमाणे आपण नवरात्रात नऊ दिवस देवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला या सहा दिवसांमध्ये आपले वडील म्हणजे खंडोबा यांची सेवा करायची आहे. खंडोबा हे महादेवाचं रूप आहे. महादेवाची सेवा केल्याने महादेव हाकेला धावून येतात आणि या दिवसांमध्ये ही सेवा केल्याने खूप फळ मिळते. आपल्यावर काही दुःख असेल, अडचणी असेल तर त्यातून आपल्याला मार्ग निघतो. तुम्ही जर घट बसवत नसल तर तुमच्या देवघरामध्ये अखंड दिवा लावा. हा दिवा आपल्याला सहा दिवस तेवत ठेवायचा आहे, दिवा विझू द्यायचा नाही. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये जो खंडोबाचे ताक आहे त्याची पूजा करायची आहे. सहा दिवस ही पूजा आपल्याला करायची आहे. त्यावर सहा दिवस भंडारा व्हायचा आहे, पांढरी फुले व्हायची आहे, बेलपत्र वाहायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला सहा दिवस शिवलिंगावर देखील बेलपत्र वाहायचे आहे, पांढरी फुले वाहायचे आहेत, झेंडूची पिवळी फुलं वाहा. तसेच खंडरायांना पिवळा रंग आवडतो, त्यामुळे सहा दिवस पिवळ्या रंगाची फुलं खंडोबाचे झेंडूची पिवळी फुलं वाहा. आपल्या देवघरामध्ये खंडोबाची जी मूर्ती, फोटो किंवा ताक आहे त्यावर ही फुलं व्हायची आहे. तसेच जसे आपण नवरात्रामध्ये नऊ दिवस उपवास करतो त्याचप्रमाणे आपण सहा दिवस देखील खंडोबाचे उपवास करू शकतो. दिवसभर उपवास धरून रात्री सोडला तरीही चालतो आणि जर शक्य नसेल तर सहा दिवस उपवास धरायला तर एक दिवस उपवास धरला तरीही चालतो किंवा उठता बसता उपवास तुम्ही धरू शकता. घट बसायच्या दिवशी उपवास धरावा आणि शेवटच्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी उपवास सोडावा. अशा पद्धतीने देखील तुम्ही उठता बसता उपवास करू शकता. त्यानंतर मल्हारी सप्तशती हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचे पाठ आपल्याला या सहा दिवसांमध्ये करायचे आहे. आपण याचे काही सेवा करतो, याने घरात सुखमय वातावरण होते असते, सर्व अडचणी दूर होत असतात. म्हणून घटस्थापना जरी तुम्ही या नवरात्रामध्ये करत नसल तरी देखील या सेवा आपल्याला नक्की करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.